नमस्कार, मी सुजित. आपल्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करताना पाहूयात पहिली बातमी. जुन्नर तालुक्यातील मढ येथे जिल्हा परिषद सदस्य तसेच शिवसेनेच्या गटनेत्या आशाताई बुचके यांच्या सौजन्याने मोफत सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. हे या सोहळ्याचे तिसरे वर्ष असून यावर्षी एकूण 32 वधूवरांचा विवाह पार पडला. या 32 वधूवरांमध्ये जिल्हा परिषद सदस्य पंडित मेमाणे यांनीही आपला विवाह करून एक नवा आदर्श समाजापुढे ठेवला आहे. यावेळी पुणे जिल्हा आरोग्य व बांधकाम समितीचे सभापती मंगलदास बांदल, तालुका प्रमुख माऊली खंडागळे, उपजिल्हा प्रमुख शरद चौधरी, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रघुनाथ लेंडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बांदल साहेब आपल्या या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये मढ ग्राम
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून या विवाहाच्या ज्यांचं सौजन्य आहे त्या जिल्हा परिषदेच्या गटनेत्या सौभाग्यवती आशाताई जिल्हा बँकेचे श्री रोहिदास शेठ घोडे, श्री भाऊसाहेब साबळे, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारिणी सदस्य, जिल्हा परिषदेचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे मार्गदर्शक आणि आमचे परमस्नेही आदिवासी संस्था
राणी आणि वरराजे आलेले नाहीत. कार्यमालकांनी वेळेतच वधूराणी आणि वरराजाला घेऊन यायचं आहे. सह्याद्रीच्या
त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या संयोजक सन्माननीय आशाताई बुचके यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. बांदल साहेब, आपण या ठिकाणी एक तासापासून आलात आणि या सगळ्या कार्यक्रमाचं अतिशय बारकाईनं निरीक्षण गेल्या तासभर आपण करत होतात. तुमचं मनपूर्वक स्वागत.
ग्रामस्थांना विनंती, पाहुण्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्थान या ठिकाणी आदरणीय मौलशेठ खंडागळे यांना विनंती करते की आपण
समस्त ग्रामस्थ मंडळी मढ यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न होत असलेल्या मढ, त्याचप्रमाणे सर्व 32 कार्यमालकांच्या 32 जुने 64 कार्यमालकांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित सर्व वराडी मंडळींच्या सकाळ मंडळी आज या परिसरामध्ये आमच्या आदिवासी बहुल गावांमध्ये बुचके यांच्या माध्यमातून या ठिकाणी या कार्यक्रमाचं संयोजन केलं जात आहे. सदस्य महेंद्रभाऊ सदाकाळ त्यांचे सर्व सुरू केलेले आहे, त्याचाच एक धागा पकडून आदरणीय आशाताई बुचके यांच्या माध्यमातून हा सामूहिक शुभविवाह सोहळा संपन्न होतोय. खरं तर आज त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, शिवसेना परिवार या साऱ्यांच्या वतीनं या विवाह सोहळ्यामध्ये विवाहबद्ध होणाऱ्या वधूवरांना त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून देव, देश, धर्म, समाजाची, मातापित्यांची सेवा घडावी अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभकामना व्यक्त.
मौलशेठ खंडागळे आपण आज या ठिकाणी विवाह सोहळ्यामध्ये येऊन वधूवरांना शुभाशीर्वाद दिलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं सामुदायिक विवाह सोहळ्याचं महत्व आपण या ठिकाणी जनतेला पटवून दिलेलं आहे.
सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं जमलेल्या सर्व वऱ्हाडी मंडळींचं, वधूवरांचे यजमान आणि समस्त ग्रामदेवता ट्रस्ट स्तुत्य असा हा उपक्रम आहे. हा उपक्रम गेली 3 वर्ष सौभाग्यवती आशाताई बुचके या ठिकाणी राबवत आहेत. त्यांचं प्रशासनामधील काम अतिशय चांगलं आहे. समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदमय जावो, त्यांना अमर्यादित अशी संपत्ती व मर्यादित अशी संतती लाभो अशा प्रकारे त्यांच्या हातून देश, देव, धर्म, आई वडील, माता पिता, सासू.
धन्यवाद चंद्रकांतजी मडवे. यानंतर वधूवरांना श्री रघुनाथ शेठ आहात आपलं या ठिकाणी या सामुदायिक विवाहापासून स्वागत. 5 आणि 15 क्रमांकाचे वधूवर अजूनही अद्यापही या ठिकाणी उपस्थित झालेले नाही.
असताना सर्व उपस्थितांनी ज्या देवस्थान प्रश्न केलं त्या सर्व सभासदांनाही.
मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी पणती आहे, तिचा आदर सन्मान मनापासून करणे हे माझे कर्तव्य आहे. मी हुंडा घेणार नाही, देणार नाही, स्त्री भ्रूण हत्या मी करणार नाही, करू देणार नाही, अशी शपथ आम्ही आज सर्व साक्षीने घेत आहोत. भारत माता की जय, वंदे मातरम. यानंतर यानंतर समिती सदस्य संतोष भाऊ वाघ या ठिकाणी या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये
शेठ लेंडे आहेत, इतरही सर्वांच्या वतीने या ठिकाणी मंगलदास बांदल साहेब आले. बांदल साहेब मला खरं तर मोठं भाषण करता येत नाही, परंतु आशाताईसाठी मी खरं तर बोललोय. आमचे अतुल शेठ असतील, आशाताई असतील, त्यांच्यामुळे मला मार्केट कमिटीमध्ये निवडून येता आलं आणि सभापती होता आलं आणि त्यांच्यामुळे मला ही बोलायची संधी मिळाली, म्हणून दोन वाक्य जास्तीचे बोललो. त्या सगळ्यांना वधूवरांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धनासाहेब आपल्या या ठिकाणी महेंद्रजी सदाकार आपला सन्मान करत आहेत. त्यानंतर
आज हा शुभविवाह खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पार पडत आहे, याचं श्रेय सगळ्यांनीच आमच्या भगिनी आशाताई बुचके यांना दिलेला आहे. माऊली खंडागळे शुभाशीर्वाद देऊन गेलेला आहे. आमचा महेंद्र प्रत्येकाचं मोलून मोजून मापून त्या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे. आपलाच एक सहकारी विवाहाच्या बंधनामध्ये त्या ठिकाणी अडकलेला आहे, परंतु ती बाजू कुठलीही कमी न पडून देता पंडितची धावपळ सगळी स्टेजवर होती की कोण काय चाललंय, काय कुणाला आशीर्वाद देता येतात, परंतु पंडित तू काळजी करू नको, तुझ्या पाठीमागे महेंद्रसारखा माणूस उभा आहे, त्याच्यामुळे तुझी उणीव काय इथे दिसणार नाही. आणि म्हणून या गोड कार्यक्रमाला आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा येता आलं, मी त्या ठिकाणी नशिबान समजतो. सगळ्यांनी उल्लेख केला आणि मला एक सगळ्यात जास्त भाषण आवडलं की आमच्या आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या मोडे साहेबांचं. शेवट दुसऱ्याच्या लग्नात का होईना, पण आपलं वऱ्हाड जेवायला घालायचं ते काय विसरले नाही. त्यांनी आशाताईंचा बरोबर उल्लेख केला, परंतु आशाताईंचा उल्लेख करत असताना स्वतःच्या पक्षाच्या नेत्याचा मात्र त्यांनी आवर्जून उल्लेख केला की त्यानिमित्ताने आपल्या नेत्याचा आवाज तरी या भागात जाईल. हे हुशार आहेत. आणि त्यांची चौकशी केली, ते मला समजले की आमच्याच आरोग्य विभागामध्ये काम करत होते. हुशार आहे आमचा आरोग्य विभाग, फार हुशार आहे. आणि म्हणून या चांगल्या कार्यक्रमाला पंडित तू नशिबान आहेस की समाजातील जी खऱ्या अर्थाने जी माणसं ज्याच्यावरती समाज उभा राहतो त्यांच्यामध्ये तुझं लग्न होत आहे. मी असं म्हणणार नाही तुझ्या लग्नामध्ये त्यांचं लग्न होत आहे, त्यांच्या लग्नामध्ये तुझं लग्न होत आहे. आणि ज्यांच्या जीवावर तू पंडित म्हणून या ठिकाणी या भागामध्ये मिरवतोय, निवडून येतोय, ही काय तुझी ताकद नाही, तर हे समोर बसलेल्या मायबापांची ताकद आहे आणि त्या ताकदीच्या जीवावरती तू त्या ठिकाणी पंडित झालेला आहे. म्हणून सर्वसामान्य माणसांच्या जीवावरती खऱ्या अर्थाने तू पंडित हे जे नाव आहे यांच्यामध्ये शुभविवाह तुझा होतोय, म्हणून तू फार नशिबान आहे. म्हणून तुला मनापासूनच्या त्या ठिकाणी मी शुभेच्छा देईन. आज सगळ्यांनी मोठमोठ्या शुभेच्छा दिल्या. देवराम लांडेंचा आवाज मी ऐकला, मी महाराष्ट्रावर कुस्त्या केल्या, पण इतका दांडगा आवाज मी कधी पाहिला नाही. मी खुर्ची सुद्धा सावरून बसलो, मला वाटलं काय स्फोट बीट झाला का काय,
त्यांचा आवाज आणि त्यांचा रांगडेपणा, त्यांचा मी आवाज पाहिला आणि मी आशाताईंक पाहिलं, म्हणलं आशाताई असा काय आवाज आहे अध्यक्षांचा? म्हणले पहिल्यापासून आहे. मी जिल्हा परिषदेमध्ये असताना देवराम लांडेंचा आमचा असाच एकामेकाचा आवाज होता, पण तो कधी आमच्या एकामेकाच्या बरोबर नाही आला, विरोधात नाही गेला, बरोबरीने राहिला. म्हणून जुन्नरचा आवाज जिल्हा परिषदेमध्ये मोठा होता आणि एक आनंद होतो आहे. मी अनेक कार्यक्रमाला मध्यंतरी या भागामध्ये आशाताईंच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेचा जो निधी आला होता या गावामध्ये, म्हणजे कमीत कमी 25 गावामध्ये आम्ही सगळ्यांनी दौरा केला होता. कमीत कमी 2-3 कोटीची कामं त्या ठिकाणी आणलेली होती. त्या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने मी आलेलो होतो. सगळी मंडळी तुम्ही इथे जमत आहात आणि कुणीतरी सांगितलं, देवराम लांडेंनीच सांगितलं की आता त्यांची हॅट्रिक झालेली आहे, चौथ्यांदा जिल्हा परिषदेत जावा. पण मी तुम्हाला एवढंच सांगेल की ही बाई जिल्हा परिषदेमध्ये नको, जिल्हा परिषद अजिबात चांगली चालून देत नाही. कारण जिल्हा परिषदेच्या भल्या भल्या अधिकाऱ्यांना तिथे घाम फुटतो. माझ्यासारखा पैलवान गडी आहे, मला सुद्धा आशा आली की भीती वाटते, काळजात धसकणी होतं, कारण आमची बहीण आहे, त्याच्यामुळे आम्हाला बी काय बोलता येत नाही. परंतु कधीतरी तुम्ही, मोढवे साहेबांनी काय उल्लेख केला नाही, पण मोढवे साहेब कधीतरी त्या ठिकाणी म्हटलं पाहिजे की मी या जिल्ह्यामध्ये राजकारण खूप जवळून पाहिलेलं आहे, खूप वादळी राजकारण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, केलेलं आहे, परंतु स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या मनगटावरती कुठलाही राजकीय वारसा नसताना या जिल्ह्यामध्ये एक वेगळं नेतृत्व पक्षाच्या माध्यमातून किंवा पक्षाला सोडून सुद्धा ज्यांची करण्याची धमक आहे त्या फक्त आशाताई आहे. कारण महिला ही पहिल्यांदा मी पाहिलेली आहे की आशाताई इतकी कणखर महिला मी कधीही पाहिलेली नाही. कुणाचा तरी सासरा मोठा आहे, कुणाचा तरी नवरा मोठा आहे, म्हणून ती बाई त्या ठिकाणी समाजामध्ये मोठी आहे. परंतु मी आशाताईला या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये पाहिलेलं आहे. कुठलीही पार्श्वभूमी नाही, पण तुमच्या मायबापांच्या जीवावरती आज ती महिला कर्तबगारीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करते आहे. कधीतरी तिच्या पदरामध्ये खाना नारळाने कधीतरी तिची ओटी भरा, एवढंच या तालुक्याला मी सांगेन की कधीतरी तिच्यावरती दया येऊ द्या. शेवट पक्षी राजकारण तर चालणारच आहे. खऱ्या अर्थाने वाकुबाई कधीही आयुष्यामध्ये तिने कुठल्याही प्रकारचे, कारण मी नेहमी म्हणतो की आशाताई, कारण आमच्याकडे आता 200-300 कोटीचं बजेट आहे, पण कधी आयुष्यामध्ये दुसऱ्या गोष्टीकडे तिने वळलं नाही. मनापासून तुमच्यावरती प्रेम केलेलं आहे, मनापासून गोरगरिबांसाठी झटलेली एक स्त्री आहे. मी जरी राष्ट्रवादी काँग्रेसचा असलो तरी माझी भावना, माझं प्रेम खऱ्या अर्थाने सगळ्यात या जिल्ह्यामध्ये महिला आयडॉल म्हणून कोण असेल तर मी माझ्या बहिणीकडे पाहतो आणि ती म्हणजे माझी आशाताई आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी मनापासून एकदा विनंती, परत एकदा मोढवे साहेब तुम्ही कधी कधी म्हणत जा, असं काय होत नाही की आशाताईला कधीतरी आमदार करा, असं काही वाईट होणार नाही. कधी कधी तुम्ही म्हणत जा की आमच्या बाईला कधीतरी आमदार करा, एवढंच मी या निमित्ताने सांगेल. आणि जेवढे जेवढे त्या ठिकाणी आज 32 विवाहबद्ध होणाऱ्या वधूवरांना मी एवढंच सांगेन, तुम्ही 32 दुने 64 कुठल्या आहात, कुठल्या विभागामध्ये काम करतात, कुठल्या तालुक्यातल्या आहात, कुठल्या जिल्ह्यामध्ये आहात, परंतु आमच्या निवडणूक लागल्याच्या नंतर कधीतरी आमच्या आशाताईसाठी एक मत मागा. तुमचं एक मत तिला या तालुक्याचं तप निर्माण करून देईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. पुनश्च एकदा आपल्या हातातील रंगीबेरंगी अक्षताने आपण शुभ आशीर्वाद देणार आहात. आमच्या शिक्षक भगिनी या ठिकाणी सूत्रसंचालन करतायत. शिक्षक म्हणले की फार हुशार असतायत. आम्ही खाली बसल्या बसल्या बाबा पाटील म्हणले शिक्षक दिसतायत, पण शिक्षकांचा सुद्धा आदर्श हा काय वाईट नाहीये. कारण एक भाऊ खासदार आहे, एक भाऊ शिक्षक आहे, भावाची किती बाजू धरायची हे आपल्या बाबा पाटलाकडून शिकण्यासारखं आहे.
शब्दामध्ये या ठिकाणी वधूवरांना शुभाशीर्वाद दिलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी असणाऱ्या सर्व जनतेचं मन सर्वांचंच आपण अगदी या ठिकाणी सर्वांनाच सर्व.
सालाबादप्रमाणे हे तिसरं वर्ष या ठिकाणी पार पडत असणारा सामूहिक विवाह सोहळा आणि या सामूहिक विवाह सोहळ्याला ज्यांची उपस्थिती लाभली ते जिल्हा परिषदेतील आमचे सहकारी बंधू आरोग्य बांधकाम सभापती मंगलदासजी बांदल, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देवराम शेठ लांडे, या ठिकाणी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रघुनाथ शेठ लेंडे, उपसभापती दिलीप शेठ डुमरे. मी बाबाजी तुमचं नाव नंतर घेणार आहे, त्याचं कारण आहे तसंच सांगेल. या ठिकाणी साखर कारखान्याचे डायरेक्टर संतोष नाना खैरे, सभापती ताई सकाळी येऊन गेलेल्या आहेत तालुक्याच्या, आता त्यांनी अजितदादा वाघ यांना पाठवलं आहे की माझ्या जागेवर तुम्ही त्या ठिकाणी जा म्हणून. या ठिकाणी अनेक मान्यवर येऊन गेले, सकाळपासून प्रत्येक मान्यवरांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्व नगरसेवक आमचे जुन्नर शहराचे शहर प्रमुख सगळ्यांनी या ठिकाणी येऊन पंडितचं लग्न आहे, हा सामूहिक विवाह सोहळा पार पडत असताना गेली 3 वर्ष जो या ठिकाणी गडबड करत असतो तो आज तिथेही चुळबुळ करतोय. मंगलजी त्याचं लक्ष पुढे नाही, त्याची मान दुखणार आहे संध्याकाळी, तो पाठीमागे स्टेजकडेच पाहतो आहे, कारण तो इतका स्वस्त बसणारा नाही. सकाळी तुम्ही आला असता तर साखरपुड्याच्या कार्यक्रमाला सुद्धा त्याची चळवळच चालू होती आणि मग आमचे व्हाईस चेअरमॅन म्हणाले कारखान्याचे, ताई माझी गत सुद्धा अशीच होती माझ्या लग्नामध्ये, तुम्ही पाहिजे तर विचारा काकाला. म्हणजे अशा पद्धतीने पंडितचे सगळे चाहते या ठिकाणी उपस्थित आहेत. 32 विवाह सोहळे पार पडत असताना 64 कार्यमालक या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यमालकांसोबत त्यांचे वराडी उपस्थित आहेत, त्यांचे सर्व असणारे नातेवाईक पै पाहुणे उपस्थित आहेत. या ठिकाणी निश्चितपणाने समस्त ग्रामस्थ देवस्थान ट्रस्ट मढ यांचं आयोजन असतं आणि या आयोजनामध्ये प्रत्येक या गावातला सहकारी, महेंद्रा भाऊ सोबत असणारे सगळे सहकारी, मग त्या ठिकाणी प्रदीप भाऊ असतील, सर्व त्यांचे सहकारी या ठिकाणी आवर्जून जे जे काम पडेल वाट पाहत नाही. तब्बल 65 महिला वाढप्याला होत्या, परंतु त्या महिला दमल्या, कारण त्यांना हजारेक लोकांना वाढायची सवय, दमल्या आणि बसल्या, म्हटले आता आमच्या तरी काय होत नाही. परंतु गावातली सगळी तरुण मंडळी, आजूबाजूच्या गावची सगळी मंडळी या ठिकाणी आवर्जून सगळ्यांनी पुन्हा कंबर कसली आणि या ठिकाणी सगळ्यांचं वाढपाचं राहिलेलं काम पूर्ण केलं आणि या ठिकाणी बस्तर सुद्धा टाकली. कारण ज्या गावामध्ये एकजूट असते, ज्या गावामध्ये एकीचं बळ असतं, कुठलाही कार्यक्रम आला तर तिथे राजकारण करायचं नाही असं ठरवलं जातं, त्याच गावामध्ये खऱ्या अर्थाने चांगले कार्यक्रम होतात. या ठिकाणी आज मुंबई वसईपासून, त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्यातून, नगर जिल्ह्यातून, या पुणे जिल्ह्यातील सर्वच कार्यमालक आलेले आहेत. मी सर्वांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करते का तुम्ही एवढ्या लांबून आमच्यावर विश्वास ठेवून आलात की तुम्हाला ज्ञात होतं 2 वर्ष मला गोटीराम पवारांचे कार्यकर्ते दुपारी भेटले साखरपुडा संपल्यानंतर, आणि भाऊ ते मला म्हणायला लागले की ताई 2 वर्ष ऐकतो, आमचे घाटाखालची लोक इकडे येतात कार्याला, आणि त्यांनी खूप कौतुक केलं आणि म्हणून आज मी आवर्जून तुम्हाला भेटायला आलो. मी गोटीराम साहेबांसोबत असतो, मी त्यांचा खास कार्यकर्ता आहे असं सांगणारे जेव्हा भेटतात त्यावेळेला निश्चित वाटतं की आपण हा कार्यक्रम आणखीन चांगला केला पाहिजे, आणखीन लोकांना समाधान दिलं पाहिजे. निश्चितपणाने गेली 30 वर्ष बडस देवस्थानमध्ये आम्ही विवाह सोहळे करत आहोत, एकेका वेळेला 51 51 सुद्धा करतो, परंतु तिथे सुद्धा नियोजन करत असताना तिथे क दर्जा पहिला मिळवून दिला. त्यानंतर आज तक तिथे कधी जर तुम्ही विवाह सोहळ्याला आलात तर तुम्हाला इतकं अप्रतिम नियोजन वाटेल. आम्ही प्रत्येक येणाऱ्याला समाधान देण्यासाठी कार्यपद्धती आणि कार्यकर्ते यांची एकजूट घालतो, परंतु जर आज इथे आम्ही कुठे कमी पडलो असेल तर प्रथमतः आलेल्या कार्यमालकांचं आम्ही या ठिकाणी क्षमा मागतो. कुठे थोडंफार आमच्याकडे राहिलं असेल तर आपण आम्हाला समजून घ्यावं. या ठिकाणी वास्तविक पाहता मी म्हटलं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार जे आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणारच आणि राहणारच, कारण पंडितचं लग्न होतं, परंतु अचानक त्यांना निवडणूक लागली. निवडणूक लागली म्हणता येणार नाही, स्वतः ते निवडणुकीचे उमेदवार होते आणि सार्वजनिक उपक्रम समिती लोकसभा सदस्य म्हणून त्यांची आज प्रचंड मताने निवडून आले. जोरदार टाळ्या होऊ द्या खासदार साहेबांसाठी या ठिकाणी. म्हणून दादा आता निवडणूक कार्यक्रम संपला, तिकडचा रिपोर्ट आला, दादा प्रचंड मताने विजयी झाले. सार्वजनिक उपक्रमामध्ये निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्यांच्याकडनं जादा काम करून घेता येईल. या ठिकाणी आलेले सर्व पै पाहुणे आणि तुम्ही सर्वजण अक्षतारूपी आशीर्वाद देणार आहात. आम्ही फक्त शब्दरूप देण्याचा एक प्रयास करत आहोत. या ठिकाणी सर्वच या ठिकाणी शपथविधी मला विचारलं, त्यांची संकल्पना होती मॅडमची. मला मी विचारलं पवार मॅडमनी सकाळी, ताई आपण असा एक उपक्रम घेतला तर, कारण मुलगी वाचवा ही आज संपूर्ण देशाची गरज आहे. निश्चितपणाने सभापती या ठिकाणी बोलले नाहीत मंगलदासजी बांदल, परंतु खूप छान बोलतात ते. या ठिकाणी त्यांनी बाकी सुहासिन आणि सुहासिनीला काय हवं असतं हे त्यांनी खूप सुरेख रीतीने मांडणी केली. मला माहीत होतं आज दोघांची टक्कर आहे. या ठिकाणी देवराम लांडे आणि आमचे बांधकामचे सभापती मंगलजी बांदल, आम्ही म्हटलं होतं की आज दोन वादळ आहेत, बघूया कोण वादळ सरस ठरतंय. पण मला माहिती आहे तुम्ही जरी आदिवासी नेते असलात पण आमचा जिल्ह्याचा नेता आहे, कमी पडणार नाही. या ठिकाणी सर्व सुहासिनींना त्यांनी खुश करून टाकलं आणि पुरुषांना देखील आदेश दिला कधीतरी म्हणा. आणि खरोखरच दिवसभरचे कष्ट, संध्याकाळी ताटावर बसलेल्या नवऱ्याने नुसतं म्हटलं आमटी खूप चांगली झाली की आमची महिला इतकी लाजते, लग्नाला 25 वर्ष होऊ दे पण नवऱ्याने कौतुक केलं हे तिला भावतं. आणि म्हणून कुठल्याही पुरुषाने लक्षात ठेवायचं, बायकोला खुश ठेवायची असेल, घर चांगलं राहावं असं वाटत असेल, आमच्या मंगलदास बांदलचा हाच गुण आहे बरं का, म्हणून त्यांना कधीच अडचण येत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा गुण अंगीकृत करावा. आज जे नववधू आहेत, नववधूंना देखील सांगते, तुम्ही अशी सवय लावा, म्हणजे हे नवरदेव निश्चितपणाने तुमच्यासोबत आनंदाने संसार करतील, सुखाने संसार करतील. या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी कष्ट घेतले त्या सर्वांचे मी ऋणी आहे. तुम्ही मायबाप जसं माझ्यावर प्रेम करतायत, निश्चितपणाने पुढच्या काळातही तुम्ही माझ्यावर प्रेम करणारच आहात. या ठिकाणी या नवदाम्पत्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं. यांच्या हातून माता पित्याची, सासू सासऱ्यांची आणि संत महंतांची सेवा घडो. खऱ्या अर्थाने यांना योग्य संतती प्राप्त हो. योग्य संतती ही आजच्या काळातली न संपणारी संपत्ती आहे, ती आपल्या सर्वांना लाभावी असे श्रीचरणी प्रार्थना करते. आणि माझं लांबलेलं मनोगत किंवा ऋणनिर्देश व्यक्त करणं मी याच ठिकाणी थांबवते. पुन्हा एकदा कार्य ज्यांनी वाहून नेलं त्यांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंडितजी मेमाणे यांनी आदर्श घालून दिलेला आहे की सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये त्यांचा या ठिकाणी लग्न सोहळा संपन्न होत आहे. आज या ठिकाणी सर्व बंधू भगिनींना मी या ठिकाणी सांगू इच्छिते की महाराष्ट्र हा दुष्काळाच्या छायेमध्ये आहे. सर्वांनी पाण्याचा वापर जपून करावा. स्त्री जन्माचा
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान। स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमदं चिन्तामणि केयूरं
घ्यायचे. वधूंनी आपल्या हातातील हार सावकाशपणे वराच्या गळ्यामध्ये घालून घ्यायचे. तदनंतर वराच्या मामानं
हार वराच्या हातामध्ये द्यायचे, वरानं ते हार वधूच्या गळ्यामध्ये घालून द्यायचे. सर्व वधूंनी आपल्या नवरदेवाला वाकून नमस्कार करायचा आहे आणि स्टेजच्या खाली हा पहिले गुच्छ बदलून घ्या. गुच्छ बदलल्यानंतर सर्व वधूंनी आपल्या आपल्या नवरदेवाला वाकून नमस्कार करायचा आहे आणि स्टेजच्या खाली स्थानापन्न व्हायचं आहे. बाकीच्या मंडळींनी स्टेजवरती गर्दी करायची नाहीये.
आज या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्या.
आजच्या बातमीपत्रामध्ये इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.